गुजरात राज्यात रेशनचा तांदूळ काळ्या बाजारात पाठवण्याचा प्रयत्न उधळला, त्रेपन्न लाखांचा मुद्देमाल जप्त. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर अवैधरित्या रेशन तस्करी. रेशन तस्कराचे मुख्य सूत्रधार कोण, पोलिसांनी याचाही शोध घ्यावा. स्थानिक गुन्हे शाखेची तीन ट्रकांवर संयुक्त कारवाई. छत्रपती संभाजीनगर येथून गुजरातमध्ये अवैधरित्या रेशनचा तांदूळ काळ्या बाजारात विक्रीसाठी नेला जात असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत तब्बल त्रेपन्न लाख शहात्तर हजार सहाशे तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी तीन ट्रक चालकांना अटक करण्यात आली असून त्यांच्या विरोधात जीवनावश्यक वस्तू अधिनियम एकोणावीसशे पंचावन्न अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. दिनांक सोळा मे रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार ट्रक क्रमांक एम एच तेवीस ए यू नव्याण्णव शून्य शून्य, एम एच अठरा बी जी एकोणावीस अकरा आणि एम एच वीस ई एल शहाण्णव ब्याण्णव हे तांदूळ घेऊन धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरून विसरवाडी मार्गे गुजरातकडे रवाना झाले होते. यावर तात्काळ कारवाई करीत राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्न वरील विसरवाडी गावाजवळ सापळा रचून संबंधित तिन्ही ट्रक थांबवण्यात आले. तपासणीत ट्रकमध्ये भरलेला तांदूळ रेशनचा असून त्यावर कोणतीही अधिकृत लेबल अथवा पावती आढळली नाही. ट्रक चालकांनीही मालाबाबत वैध कागदपत्रे सादर न करता तो तांदूळ गुजरातमध्ये घेऊन जात असल्याची कबुली दिली. एकूण आठशे छप्पन्न क्विंटल तांदूळ व तीनही ट्रक असा एकूण त्रेपन्न लाख शहात्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अटक करण्यात आलेल्या ट्रक चालकांची नावं याप्रमाणे आहेत. अमोल प्रल्हाद गिरे, वय तीस, राहणार डोयफळवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड. रावसाहेब फकीरराव दिघोळे, वय सत्तावीस, राहणार निंबोरा, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. सचिन बाळासाहेब पवार, वय तीस, राहणार खातखेडा, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे करीत आहेत. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.